नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अप्रतिम मराठी निबंध. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्त्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात 18-18 तास अभ्यास करत असत. त्यांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक साहाय्याने परदेशात जाऊन MA, PhD या अर्थशास्त्र विषयात पदव्या मिळवल्या व बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो. महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, मनुस्मृती दहन, हिंदू कोड बिल ही आणि इतर अनेक असे सामाजिक कार्य त्यांनी केली. स्त्रीवर्ग, शेतकरी, मजूर, पददलित समाजाला त्यांनी समतेची वाट दाखवून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जातीव्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा अमूल्य संदेश जनतेला दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा आपल्या भारतीय संविधानात अत्यंत सिंहाचा वाटा आहे. अशा या थोर महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त भारताचेच नाही तर संपूर्ण जगाचे, विश्वाचे महामानव आहेत. त्यांची जयंती आपण दरवर्षी 14 एप्रिल रोजी आंबेडकर जयंती व पुण्यतिथी 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी करतो. असे हे सर्वांना वंदनीय असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी नेहमीच प्रेरणास्थान आहेत. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.